गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना. चल Leo, गाडी रे, गाड्यांच्या मागं पण पळायचंय आता. कोण आहे तिथं? माझी Leo, काय कलाकुसर चालली? दाखवू चप्पल, दे बा चप्पल दाखवू. कशी केली तू चप्पल बघू दे सगळ्यांना, बघू दे. तू खाऊ नका, खाऊ नको, खाऊ नको. राग तर किती येतोय. खाऊ नको तिकडं, चप्पल दे. उठल्या उठल्या कामाला लागलं, उठल्या उठल्या कामाला लागलं हे पोरग येडं कानेड. Leo नाक लय भारी करतोस. कर टिंग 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 टिंग. पॅन्ट पकडतोय. मम्मीने पाहिली ना चप्पल, मम्मी मारीत असती तुला. तिची चप्पल आहे ती, दे. हो, तुझ्यासाठी काय घेतलंय मी? पार्सल. खोल खोल खोल. काय काय आहे त्याच्यात? काढ काढ. तुला खोक लागत असेल ना? बॉक्स. बिस्किट बघ, दोन दोन एक एक किलोचे. छान आहे ना खायला? आहा आहा, खायची खायची. थांब थांब थांब. अशी करायची असते अनबॉक्सिंग. खाऊ नको, तोडून टाकतोस ना खाली. <laughs> हे असे एवढे शिल्लक आहेत, तर मी ऑर्डर केलते. आवडतात Leoला खूप. का Leo खायचं? थांब देते. ट्रीट्स. हे स्टिक पण लय आवडतात Leoला. हा लपाछपी खेळतोय शिवना पाणी. लपाछपी लपाछपी बघायचं कायचं कसं गाडी मागं लपतोय. बरोबर काचेत बघत होतो.
धरला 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 धरला. चल Leo, तुझ्या लपाछपीत मी पण दिसते गाडीच्या काचेत. ब ब ब. Leo भाऊ. मारू नको, मारू नको. येडा Leo आहे, नुसताच येडा आहे. वकू नको बरं का आता तू. किडा खाल्लाय वाटतं ना, उलटी करशील आता तू. अरे कापड आहे भाई ते. खायचं नाही. बस खाली, खाली बस, खाली बस बरं जरा, बस खाली बस. असलं खाऊ नको काही. Leo पाणी खेळतोय Leo. भरून ठेवलेल्या सगळ्या पाण्यात नाचायचं असतं याला. तेच राहिलंय आता. सगळ्यात थोडं थोडं टेस्ट घेतोय. खाली सगळ्याची टेस्ट घेतोय ना पाणी. भाऊ, जेवण चालू आहे आपलं, मध्येच हिंडत असतो इकडं तिकडं. चल.
बकरी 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 बकरी, इकडे बघ, बकरी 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 बकरी. मी वर Leo, त्याला दिसली चप्पल तर त्याचा काय स्टंट चाललाय. अयो, आहा आहा आहा, Leo घेतलीच. Mission success. दे इकडे, चल. तू खातो म्हणून मी ठेवून दिली ती तिकडं. कोण आहे? मांजर, काळी मांजर गेली गेली. पाय पाव पाय दिला त्यांनी तर. परत तोडली ना. ते काय गुलाबाचं झाड ठेवीत नाही बरं का आता. देव काटा काटा घुसन. थांब थांब, मला फेकू दे. ते भैयाला बघतोस, भैयाला बघतोस त्या. तुला काय वाटलं? पिल्ल्या वाटलं? हॅलो, पिल्ल्या वाटला तुला? पिल्ल्या नाही तो. धरला धरला, दे इकडं, इकडं दे, इकडं दे, दे इकडं, दे इकडं, दे इकडं, दे इकडं. कागद खाऊ नको घोड्या. घोडे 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 घोडे, धरला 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 धरला.
Leo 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 कहाँ भाग रहा है? छी, तसं चाटायचं नसतं, चहाचं आहे ते. फुलपात्र घेऊन पळालाय तो. पुठ्ठा पुठ्ठा गुंतलेला तिथं. चल या इकडं, चल आपलं तिकडं तिकडं चल, तू झाडापासून लांब राहतो, नको. मला थोडी विषय Leo कुठे गेला हिरो? इकडं नाही येणार ते, ते तिकडून गेलाय. Leo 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 झोपायचं, चल झोपायचं थोडा वेळ. Leo चल जेवायला. Good evening Leo, चल जेवून घे आधी. नुसतं फिरवतोय, नुसतं फिरवतोय. चल. आहा, क्या चाले. बसा, चला चलो. अरे किधर? जेवण करायचंय अजून. ते फिरवतोयच नुसता. जेवण आणून ठेवलंय. पानं घेऊन चालली ती टाकायला. चल चल रे चल बोबो. चल जेवण करायला चल. Leo भाऊ, हॅलो भाऊ, मी चालले, मी चालले, मी चालले Leo, चालले मी, चालले, बाय. तुला नाही नेणार, तुला नाही नेणार. चल चल. म्हणजे बॉल चावतोय. गाडी आली शाळेजवळ. असं बेल्ट खात येतोय ह्यो. लाद लाद ला. लप्पा छप्पी खेळतोय Leo. कुठे गेला? धरला. Leo कुठे गेला? Leo कुठे गेला? बॉ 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 बॉ. घे आमची चप्पल, चप्पल दे. माझ्या मम्मीची चप्पल काय घेऊन पळत होतो नुसता? रात्र झाली Leo. दे इकडं. ए हिरो.
धरला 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 याला, धरला घोड्याला या. धरला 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 धरला. कुठे गेला Leo? Leo कुठे गेला? बघ, पळ म्हणतोय, पळ म्हणतोय, पळ, चल. धरला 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 धरला. जंप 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 घेतोय, जंप घोडा. गुड नाईट म्हण, चल सगळ्यांना गुड नाईट म्हण, गुड नाईट, गुड नाईट. धरला. Good night. उद्या भेटू आपण आता म्हणा. गुड नाईट म्हण, चल गुड नाईट. धरला. गुड नाईट म्हण. धरला धरला. Leo तर्फे सगळ्यांना गुड नाईट. आहे ना Leo? Leo पण झोपणार आहे आता.